बाई आताराच्या दुकानात घाल डोळ्यामंदी पाणी, आणि आताराच्या दुकानात घाल डोळ्यामंदी पाणी. दोन बंधू गेले देवा घरी न जीवाल्या आठवणी, आठवणी ग जीवाल्या आठवणी. बंधू माझे देवा घरी न जीवाले आठवणी, आठवणी ग न जीवाल्या आठवणी. ज्या वेळेस करदुडे घेत होती तर त्यावेळेस म्हणजे मनातून ध्यान आलं का तिथं मग आपले दोन करदुडे कमी हं, असं.
दोन करदोडे कमी झाले. आई, आताच मी दिवाळीला आले. दिवाळी झाली, भाऊबीज झाली. आता एक असं गाणं म्हणा तुम्ही बहीण भावावर, का प्रत्येक बहीण भावाला ह्या गाण्याची आठवण आली पाहिजे, का गाणं कळालं पाहिजे. आणि आताच मामाचं हे असं झालं तुमच्या भावाचं. समजा बहीण भावाचं नातं कसं असतं, म्हणजे भाऊ गेल्यानंतर आपल्याला बहिणीला कसं वाटतं, इथून पुढं नातं कसं टिकलं पाहिजे, बहीण भाऊ कसे वागले पाहिजे, या अशा याच्यातून एक गाणं म्हणा तुम्ही.
अगं ह्यो दिवाळीचा सण न बंधवाची तळमळ, आणि त्यो पुसतो वहिनीला ताईला मी जातो मुळ, मुळ ग ताईला मी जातो मुळ. पाहून बाई भाऊ राह्या, पाहून ग भाऊ राह्या मन आनंदल मोठ, पाहून ग भाऊ राह्यान मन आनंदल मोठ. बाई ह्यो दिवाळीचा सण न पाथ होते तुझी वाट, वाट रे पाथ होते तुझी वाट. अग ह्या बहीण भावाचं किती प्रेमळ बैनात, अग ह्या बहीण भावाचं न किती प्रेमळ बैनात. घेते गोफाचे कर दुडन आताराच्या दुकानात, दुकानात ग आताराच्या दुकानात. घेते गोफाचे कर दुडेन आताराच्या दुकानात, दुकानात ग आताराच्या दुकानात. बाई हे केळी कर धुडे घेते ग ताटा मंदिला ह्या, मग हे केळी कर धुडेन घेते ताटा मंदिला ह्या. बाई त्या आनंदाच्या शनीन ववाळी ते भाऊ राया, राया ग ववाळी ते भाऊ राया. मग कापडाच्या दुकानात, मग कापडाच्या दुकानात न बहीण हसती भावाला, बाई कापडाच्या दुकानात बहीण हसती भावाला. आणि बाई त्या जरीच्या शालूचन झालंय नवल जीवाला, जीवाला गन झालंय नवल जीवाला. बाई त्या जरीच्या शालूचन झालंय नवल जीवाला, जीवाला गन झालं नवल जीवाला.
बोलतो मग भाऊ राह्या, बाई बोलतो ग भाऊ राह्या न काय माघयाच माघा. बोलतो बाई भाऊ राह्या न काय माघयाच माघा. मग बहीण सांगे याला त्याला न बंधू माझा हौशी जगा जगा ग न बंधू माझा हौशी जगा. मग बहीण सांगे याला त्याला ग बंधू मोकळ्या मनाचा. बाई सरजाच्या नाथाला न साजवशीलय सोन्याचा, आणि सोन्याचा ग साजवशीलय सोन्याचा. मग त्या सरजाच्या नाथाला न साजवशीलय सोन्याचा, सोन्याचा ग न साजवशीलय सोन्याचा. बाई सोन्याच्या साजाला न वहिनीचं ग नव्हतं मन. बाई सोन्याच्या साजाला न वहिनीचं ग नव्हतं मन. बोलला मग भाऊ राह्या नैना पडयाची कमीन हाय ह्यो दिवाळीचा सण, सण गण हाय ह्यो दिवाळीचा सण. मग पाठीच्या ग बंधवाला, बाई पाठीच्या ग बंधवाला राग आला ना वहिनीचा. मग पाठीच्या ग बंधवाला ना राग आला ना वहिनीचा. म्हणी किती सांगू तुला ना वाटा राहतो ना बहिणीचा, बहिणीचा ग न वाटा राहतो ना बहिणीचा. बाई ती बोलती ग वहिनीन माफी मागते मी गुन्हा. मग ते सोन्याचे दागिने तुमच्या बहिणीला व आणा, आणा ना तुमच्या बहिणीला बाई आणा. बहीण निघाली सासरी, मग बहीण निघाली सासरी, झाला आनंद मनाला. अगं बहीण निघाली सासरी न झाला आनंद मनाला. गीत बहीण भावाचं न जोड दिवाळी सणाला, सणाला गण जोड दिवाळी सणाला. गीत बहीण भावाचं न जोड दिवाळी सणाला, सणाला गण जोड दिवाळी सणाला. म्हणजे बहीण भावाचं असं प्रेमळ नातं राहतं. पण त्या दिवशी म्हणजे माहेराला चालले होते, ज्या वेळेस करदुडे घेत होते तर त्यावेळेस म्हणजे मनातून ध्यान आलं का तिथं मग आपले दोन करदुडे कमी
दोन करदोडे कमी झाले.
असं असं माझ्या मनात वाटलं. पण मी तशीच हिंमत धरून सनी आणि मामापर्यंत गेले. आणि का आपले जे भाऊ नाही त्याच्यासाठी आपण रडतो, पण जे भाऊ आहे त्याच्यासाठी आपण खुशीनं ववाळी करा द्यायची, असं म्हणून मी म्हणजे मोठी हिंमत धरून माहेराला गेले.